मी कल्याणमधून आहे. कल्याण शीळ रस्त्यावर असलेल्या पलावा पुलावरून सध्या राजकारण चांगलंच तापलंय. मनसे नेते राजीव पाटील यांनी पुलाचे काही व्हिडिओ ट्विट करत पुलाचं काम निकृष्ट दर्जाचं असल्याची टीका केली आहे. तर शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी ठाकरे गटाकडून करण्यात आली आहे. ज्या पद्धतीनं पुलाचं काम झालं पाहिजे त्या पद्धतीनं हे काम झालं नाही अशी टीका सध्या विरोधक करतायत. दरम्यान याच पुलावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमजद खान यांनी.
तीन दिवसापूर्वी शिवसेना शिंदे गटाचे आमदार राजेश मोरे आणि शिवसेना पदाधिकाऱ्यांनी कल्याण शीळ रस्त्यावर असलेल्या पलावा पूल वाहतुकीसाठी खुला केला. आणि पूल खुला केल्यानंतर या पुलावर वाहतूक सुरू झाली. मात्र पुलावर ऑइल झाल्याने काही दुचाकी स्लिप झाल्या आणि काही लोक पडले. त्यानंतर हा पूल बंद करण्यात आला. त्यानंतर ऑइलसाठी या पुलावर ग्रीड पावडर टाकण्यात आले होते. सध्या या पुलावर वाहतूक सुरू आहे. मात्र या पुलावर राजकारण चांगलेच तापले आहे. या पुलाच्या कामासंदर्भात मनसे नेते राजू पाटील यांनी टीका केली आहे की निकृष्ट दर्जाचं काम आहे. तर दीपेश म्हात्रे यांनी देखील टीका केली की घाईघाईमध्ये हा पूल सुरू करण्यात आला आहे आणि लो लोकांशी जीवाशी खेळ सुरू आहे. मात्र शिवसेना शिंदे गटाकडून सांगितले गेले आहे की आम्ही लोकांसाठी काम करतो आणि हा पूल लोकांसाठी खुला करण्यात आला आहे आणि वाहतुकीची समस्या दूर व्हावी यासाठी खुला करण्यात आला आहे. सध्या या पुलावर जे ग्रीड पावडर टाकला गेला होता त्यामुळे पाऊस सुरू झाला आणि पावसामुळे ग्रीड पावडर काही ठिकाणी वाहून गेला आहे आणि त्यात पाणी साचल्याने तो तसा भाग दिसतोय. पुलावर खड्डे नाहीये, परंतु ग्रीड पावडर वाहून गेल्याने पाणी काही काही प्रमाणात साचल्याने तो तसा दिसतोय. सध्या या पुलावर वाहतूक सुरू आहे, परंतु या पुलाबाबत विरोधकांकडून टीका देखील सुरू आहे. सध्या आता यावर आता पूर विरोधक काय टीका करतात आणि सत्ताधाऱ्यांची काय प्रतिक्रिया होते हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. Cameraman Prabhat Das, Amjad Khan, N D T V Marathi, Dombivli.